नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नांदेड, पूर्णा आणि हिंगोलीकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातून काचीगुडा ते भगत की कोठी काचीगुडा दरम्यान नवीन दैनिक रेल्वे सेवा सुरू होणार आहे. ही गाडी नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला मार्गे धावेल. रेल्वे बोर्डाने गाडी क्रमांक 17605 17606 काचीगुडा भगतसिंग की कोठी ते काचीगुडा दैनिक सेवा सुरू करण्यास मान्यता दिली आहे. या रेल्वे गाडीचे उद्घाटन सेवा दिनांक 19/7/2025 शनिवार रोजी काचीगुडा येथून सुरू होईल. या गाडीची नियमित सेवा दिनांक 20 जुलै 2025 पासून काचीगुडा रविवार आणि 22 जुलै 2025 भगत की कोठी पासून खालील वेळा आणि थांब्यांसह सुरू होईल. उद्घाटन विशेष रेल्वे सेवा गाडी क्रमांक 07605 काचीगुडा भगत की कोठी उद्घाटन सेवा 19 जुलै 2025 रोजी सुरू होईल, ज्याची तपशील माहिती खालीलप्रमाणे आहे. स्थानके व वेळापत्रक खालीलप्रमाणे राहील. नियमित रेल्वे गाडी पुढीलप्रमाणे सुरू होईल. गाडी क्रमांक 17605 काचीगुडा भगत की कोठी ही गाडी दिनांक 20/7/2025 पासून सुरू होईल. ही गाडी काचीगुडा येथून रात्री 11 वाजून 30 मिनिटाला सुटेल आणि भगत की कोठी येथे तिसऱ्या दिवशी रात्री 8 वाजता पोहोचेल. गाडी क्रमांक 17606 भगत की कोठी ते काचीगुडा ही गाडी दिनांक 22/7/2000 पासून सुरू होईल. ही गाडी भगत की कोठी येथून रात्री 10 वाजून 30 मिनिटाला सुटेल आणि तिसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजून 40 मिनिटाला पोहोचेल. गाडीचे वेळापत्रक आणि मार्ग सोबत दिला आहे, हे खालीलप्रमाणे राहील. आणि या गाडीमध्ये वातानुकूलित द्वितीय श्रेणी, वातानुकूलित तृतीय श्रेणी, स्लीपर आणि जनरल सेकंड क्लास कोच असतील. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.